नमस्कार. हवामान अपडेट जाणून घेण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. मागील 4 दिवसांपासून राज्यात अवकाळी पावसाची जोरदार हजेरी लागली असून मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्र, विदर्भातही वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. दिवसभर तीव्र ऊन आणि सायंकाळी पाऊस असे वातावरण राज्यात पाहायला मिळाले. बुधवारी राज्यात बहुतांश भागात 42 ते 43 अंश तापमानाची नोंद झाली. दरम्यान हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार राज्यात आजही वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. इराण व परिसरावर सध्या चक्राकार वाऱ्याची स्थिती असून वेस्टर्न डिस्टर्बन्स या भागात सक्रिय असल्याने राज्यात सध्या अवकाळी पावसाला पोषक वातावरण तयार झाले. विदर्भासह मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात 18 ते 22 एप्रिल दरम्यान तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरीचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. यावेळी वाऱ्याचा वेग 30 ते 40 किलोमीटर प्रति तास राहणार आहे. येलो अलर्ट कुठे? रत्नागिरी, रायगड, ठाणे, नाशिक, जळगाव, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, सोलापूर. उष्णतेच्या लाटेचा अंदाज राज्यात हवामान वाढत असून 19 ते 21 एप्रिल दरम्यान मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात उष्णतेच्या लाटेची शक्यता देण्यात आली आहे. कोकण आणि गोव्यात उष्ण व आर्द्रता राहणार असून आज मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात रात्री उष्ण राहण्याचा अंदाज देण्यात आला आहे. नवीन अपडेटसाठी आपल्या दिशा नैसर्गिक शेती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.